जर कोणाला दिवसणार असेल तर ते अजून बच्चे आहेत मातून जर कोणाला डिवतणार असेल तर ते अजून बच्चे आहेत परंतु आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आमची ताकद ह्या पालघर जिल्ह्यामध्ये काय हे आम्ही वेगळे सांगायची गरज नाही परंतु जर कोणी असं म्हणत असेल की आम्ही एकट्याच्या जीवावर निवडून येऊ शिवसेना ही ही बाळासाहेबांची शिवसेना दिगे साहेबांची शिवसेना आहे नेतृत्व शिंदे साहेब करतायत त्यांनी त्यांच्या वाक्याला आणि अशा व्यक्तींना समज देण्याची गरज त्यांच्या कारवाई करण्याची गरज आहे आदरणीय फडवीस साहेब साहेबांना मी विनंती करतो भाजपाच्याच जिल्हाध्यक्षाच्या गोष्टींमुळे डहाणूमध्ये त्यांची सीट पडली म्हणजे ज्या भागात भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं असतं तर भाजपाच्या आमदारकीची सीट लागली असती लोक असं म्हणतात की थोडं दुर्लक्ष केलं त्यामुळे पक्षामध्येच राहून पक्षाची जर चांगल्या प्रकारे जर मोठ बांधली असती तर आज मला वाटतं विनोद मेळा हे भाजपाच्या आमदार निवडून आले असते आणि एक सीट गमावे लागली नसती शिवसेना समर्थ आहे आणि जर असं कोणी म्हणणं वाक्य वा, वा, आम्हाला आमच्या वरिष्ठांचं शिंदेसाहेबांचं नेहमी असं म्हणणं असतं की कुठेही चुकीचं वाक्य करू नका परंतु या माध्यमातून जर कोणी आम्हाला निवडणार असेल तर ते अजून बच्चे आहेत शिवसेना ही एक हाती या पालघर जिल्ह्यावर आणण्याची ताकद ठेवते आणि आमचे सन्माननीय आमदार असतील आमचे सन्माननीय पदाधिकारी असेल युवासेना असेल महिलागडी आमची सक्षम आणि भक्कम आहे आणि शिवसेनेला पालघर जिल्ह्यातील सर्व मच्छीमार बांधव असेल ओबीसी बांधव असेल किंवा आदिवासी बांधव सरांचा भक्कम पाठिंबा आहे आम्ही अजूनही चुकीचं वक्तव्य करणार नाही परंतु जर कोणी असं म्हणत असेल की आम्ही एकट्याच्या जीवावर जुळून येऊ शिवसेना ही ही बाळासाहेबांची शिवसेना दिगे साहेबांची शिवसेना आहे नेतृत्व साहेब करतायत त्यांनी त्यांच्या वाक्याला आणि अशा व्यक्तींना समज देण्याची गरज त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे आदरणीय फडणवीस साहेब साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी अशा व्यक्तींवर कारवाई करण्याची गरज आहे जे वाचाळवीर आहेत कारण त्यांचं नेहमी वक्तव्य आदरणीय ने फडणवीस साहेबांचं असतं की प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी चुकीचं वक्तव्य करू नये त्यांनी त्यांना समज द्यावी आणि त्यांना पहिलं डहाणू विधानसभेमध्ये नीट लक्ष द्यायला सांगावं आता आजच्या ह्या ह्याच्यामध्ये जी काही प्रवेश केले गेले ह्याच्यापैकी ऐंशी टक्के लोक जी काही लोक होती काही लोक होती ही शिवसेना आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचीच घेतली गेली आणि असं जर आपण कोणालाही सांगून की आम्ही तुम्हाला हे करतो किंवा ते करतो असं सांगून जर घेणार असेल तर आता आम्ही शिवसेनेला त्यांनी वाट मोकळी करून दिली आहे ना कारण तुम्ही त्या महायुतीच्या धर्माला कुठेतरी मला वाटतं ती काळजी आदरणीय चव्हाण साहेबांनी घ्यायला हवी होती कारण त्यांच्याकडे आम्ही वेगळ्या नजरेने बघतो त्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ही गंभीर भाव आम्ही मला वाटतं आदरणीय फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यावी की पालघरमध्ये घडला आजचा प्रकार हा महायुतीच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा टाकणारा आहे आणि महायुतीची जी घट्ट वीण ही जी पालघर जिल्ह्यामुळे आतापासून सुरू होती ह्याच्यामध्ये कुठतरी ह्या गोष्टीमुळे लोकांना उगाचं चर्चेला उदा हे दिलेलं आहे आणि भाजपाचे अनेक चांगले कार्यकर्ते जे प्रत्येक पक्षामध्ये अशी काही मंडळी असतात की ज्यांचा कधी कधी समाधान होत नसतो आणि ते आपल्या पक्षाशी नाराज नसतात परंतु त्यांच्या अपेक्षा जास्त असतात असे सर्व अपेक्षित किंवा उपेक्षित लोक भाजपाचे सुद्धा आमच्याकडे दरवर्षी त्यांच्या घराणं मांडत असतात त्यांना पण त्यांना आम्हाला दिलासा द्यावा लागेल ना शेवटी जर आमची काळजी आमच्या काळातली काळजी भाजपा घरा असेल तर भाजपाच्या लोकांची काळजी कार्यकर्ती शिवसेनेने घ्यावे लागेल आणि ती आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू पुढच्या भविष्यामध्ये <laughs> त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी मला वाटतं आज त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मला माझ्यावर अन्याय झाला तर आम्हाला पहिल्यांदा असं मला वाटतं की ज्याला जिल्ह्यातलं सर्वोच्च पद ज्या पक्षाने दिलं त्याच्यावर अन्याय जेव्हा होतो तेव्हा कार्यकर्त्यालाचा कार्यकर्त्या अन्याय कशाप्रकारे मिशोवतो हा संशोधनाचा विषय आहे कुठल्याही कोणालाही पक्षवाड्याचा अधिकार शंभर टक्के आहे कारण पक्ष हा आमच्याही पक्षामध्ये बरेच पक्ष प्रवेश आतापर्यंत झाले आहेत परंतु हे होत असताना आम्हाला ह्याच्यामध्ये जी गोष्ट जाणवली ती ही होती की जी महायुती अत्यंत घट्टपणे ह्या महाराष्ट्रामध्ये काम करते आणि ज्या पद्धतीने गेल्या तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब याने जे बंड पुकारलं आणि त्याच्यातून या महायुतीने अत्यंत चांगलं काम तीन वर्षामध्ये केलं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस आमदारांचं बळ या महायुतीला मिळालं ज्यामध्ये सन्माननीय आमची इथे गावीसाहेब सुद्धा आहेत तरेसाहेब आहेत आणि भाजपाचे पण तीन आमदार या पालघर जिल्ह्यामधले आहेत दुर्दैवाने भाजपाच्याच जिल्हाध्यक्षाच्या गोष्टींमुळे डहाणूमध्ये त्यांची सीट पडली म्हणजे ज्या भागातील जिल्हाध्यक्ष राहतात तरी सुद्धा महायुती ही अत्यंत चांगल्या प्रकारे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या पा महाराष्ट्रामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्येही काम करते अशा वेळेला जेव्हा पहिल्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब जे सध्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि वास्तविक आ, ही महायुती अजून घट्ट करण्याकरता साहेबांच्या हातून प्रयत्न होण्याची आम्हाला अपेक्षा आहे कारण आम्ही त्यांचा आदर करतो अशा वेळेला त्यांच्याच नेतृत्वाखाली शिवसेनेतलेच पक्षातले जर काही लोक घेणार असेल तर मला वाटतं ही आमच्याकरता विचार करण्यासारखी गोष्ट आहे मी या माध्यमातून आम्ही आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या या माध्यमातून लक्ष वेध इच्छितो की ही गोष्ट जरी छोटी असली आणि तरी पण ही गंभीरपणे घेण्याची गरज आहे कारण आमच्याकडे सुद्धा भाजपाचे अनेक लोक हे पक्षप्रवेश करण्याकरता गेल्या कित्येक महिन्यांपासून आमच्याकडे येत आहेत परंतु आम्ही महादेवा धर्म पाळतो परंतु ह्या एका गोष्टीमुळे आता आम्हालाही तो विचार करावा लागेल कारण शेवटी जेव्हा एका बाजूने एक टाळी वाजते तेव्हा दुसऱ्या बाजूने टाळी ती वाजली पाहिजे परंतु आम्ही महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खाडा पडू नये याच्याकरता आम्ही प्रयत्नशील असतो कारण शेवटी या महायुतीच्या भाज खासदारकीच्या यशामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा म्हणजे शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी रिपाई असेल सर्वांचा वाटा आहे आणि महायुतीच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण सहा पैकी पाच ठिकाणी महायुतीचे फक्त त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जे जिल्हाध्यक्षांचं फक्त कार्यक्षेत्र वगळलं तर इतर सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे आमदार निवडून आलेले आहेत पण ही गोष्ट आज आम्हालाही या गोष्टीमुळे आज आमचाही मार्ग मोकळा झालेला आहे आणि फक्त या माध्यमातून एवढी विनंती आहे की आम्हाला भारतीय जनता पक्षाविषयी आदर आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी आदर आहे परंतु मला वाटतं की चव्हाण साहेबांनी याची काळजी घ्यायला पाहिजे होती की शेवटी महायुती घट्ट राहिली पाहिजे ती पुढे गेली पाहिजे परंतु नक्कीच आम्ही याच्या पुढे जे आमच्या ही मार्ग मोकळा झाला आणि पक्षप्रवेशा करता आम्ही यापुढेही आमचा आम्हाला वाट मोकळी करून दिली असं म्हणायला गेलं तर काही हरकत नाही टाकतात त्या विषयात नाही मला त्यांचं त्यांचं मी एक स्टेटमेंट ऐकलं मी हेमेंद्र पाटलांच्या वक्तव्यावर जातो सांगतो की भरत सांगितले की पालघर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पैकी ऐंशी टक्के जागा ह्या जनता भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि फक्त वीस टक्के पैकी जागा तुम्हाला राष्ट्रवादीच तुम्ही काय सांगाल आम्ही अजूनही असं म्हणतो की शंभर टक्के जागा माहिती जिंकेल पण दुर्दैवाने आमचे मित्र भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं असतं तर भाजपच्या आमदारकीची सीट लागली असती लोक असं म्हणतात की थोडं दुर्लक्ष केलं त्यामुळे पक्षामध्येच राहून पक्षाशी जर चांगल्या प्रकारे जर मोठ बांधली असती तर आज मला वाटतं विनोद मेळा हे भाजपाचे आमदार निवडून आले असते आणि एक सीट गमावी लागले नसती शिवसेना ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि साहेबांच्या विचाराने चाललेला हा पक्ष आहे हा वटवृक्ष आहे आणि गेल्याही झिडपीच्या निवडणुकीमध्ये वीसच्या वर जिल्हा सदस्य हे शिवसेनेचे निवडून आलेत ह्याची काळजी सर्वांनी ह्याची नोंद घेण्याची गरज आहे हा बंदरपट्टी भाग असेल आमचा आदिवासी समाज असेल आमचा दलित समाज असेल आमचा मुस्लिम बांधव असेल ह्या पालघर जिल्ह्यातला घराघरामध्ये धनुष्य हे आदरणीय बाळासाहेबांनी पोचवलेला आहे आणि या आम्हाला आमच्या सोबत भाजपालाही सोबत घेऊन जायचं आहे आम्ही असं कधीही म्हणणार नाही की दुसरा आमच्या मित्रपक्षाला कमी लेखणार नाही परंतु आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आमची ताकद ह्या पालघर जिल्ह्यामध्ये काय हे आम्ही वेगळं सांगायची गरज नाही आम्ही इकडचे जन्म ज्यात आम्ही या भा, भा, भा जिल्ह्यातले आहोत त्यामुळे आम्हाला शिवसेना भारतीय जनता पक्ष पक्ष रिप राष्ट्रवादी रिपाई यांना सोबत घेऊन जायचं आहे आणि ते भाजप भा, भा, भाजपाची पण ताकद आहे आणि शिवसेनेची पण ताकद आहे आम्ही कोणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न करू नये आणि जे लोक कमी लेखण्याचा आम्हाला प्रयत्न करण्याचा कर, प्रयत्न करत असतील त्यांची मला बुद्धीची की वाटे त्यांना राजकीय समजण्याची गरज आहे